नमस्कार, मी मेघा कोंडबुले. ही तशी खानदेशातील सधन कुटुंबातील गोष्ट आहे. ह्यांचा मुलगा काशीनाथ हा विलायताला शिक्षणासाठी म्हणून गेलेला आहे आणि तिथंच त्याचं जुडी ह्या मुलीबरोबर अफेअर झालं आहे, लग्न ठरलं आणि त्या दोघांना एकमेकाशी लग्न करायचं. त्यासाठी जुडीचे वडील मिस्टर जॉन जानराव हे भारतात ह्यांच्या घरी भेट देण्यासाठी येते. भेट द्यायला येणार म्हटल्यावर या घरातल्या बायकांची कशी तारांबळ उडते ती पहा. चला ग, पटा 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 पटा, भरा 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 भरा, बोलू नका, हात हलवा, अजिबात बोलू नका. मी काय म्हणते, बोलू नका, भर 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 काम करा. एकदा बायका बोलायला लागल्या की बोलतच नाही, तोंडाचा तीर फटेपर्यंत बोलत बोलत बोलत. अगं मी म्हणते थोडं थांब, श्वास घे, थांब, श्वास घे, पण काही केला बोलतच नाही. अशा बायकांना मला फण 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 फड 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 फाडावं वाटतं, मारावं वाटतं, पण काही केल्या बायका थांबतच नाही. असं म्हणतात, अगं थोडं थांब, श्वास घे, थांब, श्वास घे, पण काही केल्या बोलायचं थांबतच नाही. खूप बोलले का ग मी? बर, कुमे, कुमुद, सुशे, इकडे या बरं, जरा जरा गप्पा मारूया. अगं तुला काय सांगू कुमे, हे यायचं म्हटलं ना माझ्या हातातलं अवसानच गळालंय बघ सगळं. काय पण घेतलं ना भटकन खाली पडते. मग अशी मोरीमध्ये गेले, भटकन तांब्या खाली पडला. ह्याच्याने मला झोप सुद्धा येईना बघ. काय होईल कसं होईल, काय होईल कसं होईल, सारखं असं वाटायलंय. तुला तर असं वाटतंय, मला तर असं वाटतंय कसं होईल काय होईल. छातीत नुसतं धड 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 धड. अगं तुझ्या छातीत धड धड व्हायलंय, माझ्या छातीत चम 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 चम. अगं बाया बा, कामं थोडी सोंग फार, गप्पा नका मारू. मी काय सांगते सुशे तुला, आपले हे पोरे आहेत बघ, लई गबाळे राहतात बघ. तुला सांगते, ह्या पोरांना ना मोटार पाईप लावा, मोटारी लावा, मोटारी कशा धुतात ना तशा धुवून टाका. खूप गबाळे राहतात ग. सगळ्या जमिनीवरची माती ह्यांच्याच अंगावर आहे का काय असं वाटायला लागले. आणि त्या पोरांना पोटभर पहिल्यांदा खायला घाला. आणि कुठे आले ना त्यांच्या नाकाची पापडी अशीच असते जाऊन. आणि पाहुणे आले की येतात आईच्या पाठीमागं पोटभर कमरेला हात धरून, आई भूक, आई भूक. त्यामुळे त्यांना पहिल्यांदा पोटभर खायला घाला, रुमाल द्या, असं करा. वंस वंस वंस, थांबा ना वंस, मी काय म्हणते वंस, ऐका ना वंस, आम्ही स्वयंपाकघरातली स्वच्छता करतो, काम करतो, तुम्ही दिवाणखाना बघा तिथले. ऐका ना वंस, मी काय म्हणते वंस.
बघितलं ना, बघितलं ना कशी निघून गेली ते. शपथ तुम्हाला सांगते, अजिबात काम करत नाही, कामच करत नाही. नुसतं इकडून तिकडं, तिकडून इकडं, तिकडून इकडं, इकडून इकडं असं दाखवते की जणू डोंगर मीच करायला लागले. पण तुम्हाला सांगते, काम अजिबात करत नाही. सांगणार कुणाला? सांगितलं की त्यामुळं काय करावं, कसं करावं, ह्याचा तर मला कंटाळा आलाय बघ. असं वाटतंय कधी एकदा देवानी वर नेतोय असं झालंय. काय करणार पण तो देव कोणत्या रजेवर गेला काय माहिती बघ. परवा असंच बसले ग ह्यांच्याशी बोलत जरा, म्हटलं सांगावं आपला हक्काचा माणूस, हक्काचा माणूस म्हणून ह्यांना सांगायला गेले. अगं हक्काच हक्काचं ग, जन्मोजन्मी हक्काचं म्हणून सांगायला गेले तर हक्काचं माणूस माझ्यावरच उलटलं. म्हणले छू बोलू नकोस, छू बोलू नकोस, छू बोलू नकोस. इतकं बोलले, इतकं बोलले, इतकं बोलले, इतकं बोलले. हक्काचं माणूस म्हणून सांगायला गेले, माझ्यावरच उलटले बघ. आता काय करावं? थोडा तो पोट्टा आला. आली का ग? नाही ना आली? आलं की सांगा. तुम्हाला सांगते, अजिबात काम करत नाही. आणि काही चांगलं झालं ना माझ्यामुळं झालं, काही चांगलं झालं की माझ्यामुळं झालंय. महाराष्ट्राला दोन दोन मुख्यमंत्री मिळाले, तेही माझ्यामुळेच मिळाले. अशी हिची तरा. हरभरा शेतात हरभरा टर्रारून वर आला, माझ्यामुळं शेतात हरभरा टर्रारून वर, माझ्यामुळं शेतात हरभरा टर्रारून वर. पाऊस जास्त झाला, माझ्यामुळे पाऊस जास्त झाला. कधी नव्हे ते प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास झाले दहावी, माझ्यामुळे पहिल्या प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास, माझ्यामुळे प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास. हिच्यामुळं हिला वाचता सुद्धा येत नाही. एसटीच्या पाट्या उलटा वाचती, लेपू वाचती, आणि म्हणे हिच्यामुळेच प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास. इतकं काय तुम्हाला सांगू, परवा सुलू वंसांना लेकरू झालं, सुलू वंसांना लेकरू झालं ते
होय गं.
अशी आली का, आली का वंस, या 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 वंस, या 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 या. असं करून शेवटी सगळे वऱ्हाड तयारी करत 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 स्टेशनात आले. बैलगाडीत बसले, रेल्वे स्टेशनवर आले, रेल्वेत बसले, एसटीत बसले, रिक्षात बसले. असं करून करून विमानतळावर सारं वऱ्हाड आलं. विमानतळावर चेकिंग झालं आणि विमानाच्या दिशेने आले. विमानाकडे बघत अगो बया, एवढं मोठं आहे हो, इतकं मोठं ते बंबाळच्या बंबाळ तुकडे तुकडे होऊन नाही जात होय. मला तर लय फेफडं भरायला लागलेत बघ, मी नाही येत बाई. अगं चल न म्हणायला काय झालं. एवढ्यात एक मुलगा वीस वगैरे तू म्हणतो कसा, आत्या आत्या मी त्या 20व्या मजल्यावर जाऊ. आणि मी चढलो, आपण सगळे चढलो आणि ते गुण बटकन खाली पडलं तर काय करा. ह्याच्यासाठी ह्या आईच्या आईने नवस बोलला होता. झाले, सगळेजण एसटीत चढले. परवा ह्या मुलाला घेऊन जायची मला तर लाजच वाटते बा. लय अभद्र मेलं, कुठेही जायचं असंच बोलतो. परवा हळदी कुंकाला नको नको म्हणत असताना माझा हात धरून मागं आला. तिथं बसला प्रत्येक बाईच्या मांडीवर बसून, काकू कुंकू पुस, काकू कुंकू पुस, असं म्हणायला लागला. काय करावं, शेवटी त्या पोराला दाटल म्हटलं चल. असं करत सगळ्यांनी सिग्नल, बाहेरचे सिग्नल झाले, आतले सिग्नल झाले, विमानाच्या दिशेने सिग्नल झाल्या, सगळेजणी आपापल्या जागा पटापटा धरल्या आणि विमान एका दिवशी लंडनला जायच्या दिशेने निघालं.